श्रीवर्धन शहरातील कसबा पेठ, जीवनेश्वरवाडी, दांडा, पाचरस्ता मोहल्ला विभागात महायुतीच्या उमेदवार आदिती तटकरे यांच्या प्रचारासाठी खासदार सुनील तटकरे यांच्या कॉर्नर सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी आमदार आदिती तटकरे यांनी श्रीवर्धन मतदारसंघात राज्यात सरकारने राबवलेल्या लोककल्याणकारी योजनांबद्दल माहिती देत लाडकी बहीण योजना, महिला सशक्तीकरण, लोकांसाठी रोजगाराची संधी, आरोग्य शिक्षणाच्या सुविधांबाबत तसेच विविध राबविलेल्या योजनांची माहिती देत याही निवडणुकीत आदिती तटकरे यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी पाठिंबा देण्याचे आवाहन केले.
लोक दर्यामध्ये जातात, दर्याला नारळ अर्पण करतात आणि मच्छीमाराची सुरुवात करतात. त्या दिवशी आमच्या सगळ्या लाडक्या भगिनी भावाला येऊन राखीबंध बांधतात. महाराष्ट्रातल्या या तीन लाडक्या भावांनी, एकनाथराव, देवेंद्रजी, अजितदादा या तीन लाडक्या भावांनी तुमची लेक असलेल्या आदितीच्या मार्फत यावेळेला रक्षाबंधनाच्या तीन दिवस अगोदर एक कोटी महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करत लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू. काय ऐकलं गुरुजी त्यावेळेला? पैसे खात्यात जमा झालेत, लगेच काढून घ्या, लगेच काढून घ्या सांगितलं ते. हे सरकार परत मनूच्या विरोधामध्ये झगडा करणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र. तुमच्या आणि माझ्या या सगळ्या परिसराला निसर्गाचं देणं लाभलं. श्रीमंत बाजीराव पेशवे याच भूमीमध्ये जन्माला आले आणि मग छत्रपती शिवरायांनी उभा केलेल्या रयतेच्या राज्याची पुढची ऐतिहासिक स्वरूपाचा लढा बाजीराव पेशव्यांनी त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने उभा केला. आज या श्रीवर्धन शहरामध्ये आल्याच्या नंतर पंधरा वर्षापूर्वीची नक्कीच आठवण येते. श्रीवर्धन वसयाचा विकास हाच आमचा ध्यास असं ब्रीदवाक्य नजरेसमोर ठेवत या मतदारसंघामध्ये मी उभा राहिलो. आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि ताकद या कालावधीमध्ये मिळाले आणि त्याच्यातून पंधरा वर्षाची वाटचाल या शहराने निश्चितपणाने आणली. दुसऱ्यांदा लोकसभेला उभा राहिलो, त्यावेळेला तर राज्यामध्ये देशभरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं गेलं होतं. देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार आलं, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं की संविधान पूर्णपणाने बदललं जाणार अशी अभयी देशभरामध्ये उठवण्यात आली. खोटा अपप्रचार करण्यामध्ये ही मंडळी सारी यशस्वी झाली. त्याच्यामुळे संबंध देशभरामध्ये एक वेगळं वातावरण त्या कालावधीमध्ये निर्माण झालं. खोटं बोल पण रेटून बोल ही संबंध देशभरामध्ये एक अभयी त्या कालावधीमध्ये केली. पण आज मला सांगायला अभिमान वाटतो की देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर ज्या वेळेला पंतप्रधानांनी शपथ घेतली त्यावेळेला संविधानाच्या समोर नतमस्तक होत त्यांनी या देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्र हातामध्ये घेतली आणि या सव्वीस तारखेला लोकसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे. सव्वीस तारीख का निवडली तर या जाहीरनामा प्रसिद्ध झाला. राहुल गांधी आले होते, मल्लिकार्जुन खरगे साहेब होते, आदरणीय पवार साहेब होते, उद्धवजी होते. त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला. जी योजना राबवल्याच्या नंतर राज्य डबघाईस येईल, राज्य कर्जबाजारी होईल, ही योजना कधी फलदायी ठरू शकणार नाही असे आवाही उठवणाऱ्या या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्यांच्या जाहीरनामामध्ये सांगितलं की आमचं सरकार आल्यावर आम्ही तीन हजार रुपये. किती दुतोंडीपणा असू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा महाविकास आघाडीचा जाहीरनामा. आज आपण आपल्या सरकारने वचननामामध्ये सांगितलेलं आहे की राज्यामध्ये ज्यावेळेला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल त्याला पंधराशे रुपयाची रक्कम एकवीस हजार रुपये नेण्याचं काम महायुतीचं सरकार त्या ठिकाणी वचनबद्धता. मला आठवतं आज अनेक वेळा अनेक गोष्टी बोलल्या जातात. श्रीवर्धनचा मतदारसंघ, बॅरिस्टर अंतुले साहेबांचा मतदारसंघ, त्यांनी मुख्यमंत्रीपद पाहिलं. रवींद्र राव साहेबांसारखा अभ्यासू नेता महाराष्ट्राला याच मतदारसंघाने दिला, त्यांनी राज्यमंत्रीपद अनुभवलं. मी श्रीवर्धनचा आमदार झालो, मी अर्थमंत्री झालो आणि आदिती मंत्री झाली, आमदार झाली, राज्यमंत्री झाली आणि या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी. या श्रीवर्धन नावाचाच महिमा इतका मोठा आहे की त्या महिम्याचं ताकद आणि शक्ती इतके मोठी आहे की काम करणाऱ्या माणसाला योग्य पद्धतीची संधी मिळते. मी आलो त्यावेळेला एस एन डी टी विद्यालय आपल्या सगळ्या परिसरातल्या मुलींच्या शिक्षणासाठी आपण उभं केलं. वडघर पांगोलच्या परिसरामध्ये आता दहा कोटी रुपयाची इमारत त्या ठिकाणी होते. I T I या शहरामध्ये आलं, त्याच्या माध्यमातून सुद्धा शिक्षणाच्या सुविधा होत आहेत. कोल्ह्यामध्ये ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज त्या ठिकाणी झालं. अगोदर एक कॉलेज आपल्या डोंबिवलीच्या शैक्षणिक संस्थेचं आपल्या सगळ्या परिसरामध्ये आहे. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दिघी पोर्ट, त्याला दिघी औद्योगिक वसाहत, वाढवणचं बंदर झालं. त्याच्यानंतर मी पंतप्रधान महोदय.